630 रुपयाला आहे.
कमी रेंजमध्ये शालू बसवायचा असेल तर अगदी
प्युअर सिल्क हँडलूम कांजीवरम आहे. सुंदर प्रकारे 5400.
कॉर्नरला इथं तथास्तूची बिल्डिंग आहे, इथून तुम्ही आला की डायरेक्ट, आणि इथे बस स्टॉप सुद्धा आहे. आणि इथून येत असाल तर इकडून तुम्ही बघा विश्रामबाग वाड्यापासून अगदी सरळ खाली यायचं आहे, फक्त वन वे आहे. तर Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत कुमठेकर रोड सदाशिव पेठमध्ये आणि इथे येण्याचं कारण म्हणजे या एरियामध्ये फक्त होलसेल शॉप तुम्हाला एकमेव उपलब्ध आहे, ते आहे मुंदडा उद्योग. इथे आल्यावर तुम्ही सिंगल साडी सुद्धा होलसेल भावात खरेदी करू शकता. भारतामध्ये तुम्ही कुठूनही आपल्या शॉपमधनं खरेदी करू शकता. तर सर थोडीशी माहिती आपल्या सगळ्या व्ह्युअर्सला द्या आपल्या शॉपची.
नमस्कार व्ह्युअर्स, नमस्कार मॅडम. आपलं हे जे शॉप आहे हे कुमठेकर रोडवरचं एकमेव होलसेल शॉप आहे साड्यांचं. तसं आपलं अजून एक आउटलेट जे आहे ते रविवारपेठ येथे पण आहे, पण लोकांना पार्किंगचे इश्यू असतात रविवारपेठेत, त्याच्यामुळे आपण या रोडला पण एक जे आउटलेट चालू केलेलं आहे. आणि इकडं तुम्हाला मेन म्हणजे कॉटन आणि फॅन्सी आणि काठपदरच्या प्युअर सिल्कच्या साड्या व सेमी सिल्कच्या साड्या या सगळ्या मिळतील तुम्हाला. आत्ता ज्या या व्हिडिओमध्ये आपण जे बघणार आहे ते लग्नसाडी स्पेशल म्हणजे देणे घेण्याच्या साड्या ते सिल्कच्या साड्या, या सगळ्या व्हरायटी आज आपण यावेळेस या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे.
ओके, सदाशिव पेठेमध्ये तर ज्यादा करून प्युअर सिल्कच्या साड्यांचं तुम्हाला कलेक्शन बघायला मिळतं.
हो हो हो.
तर तसंच कलेक्शन अगदी होलसेल भावामध्ये तुम्हाला इथं खरेदी करता येणार आहे. तुम्ही एक साडी घेतली तरी तुम्हाला ती अगदी होलसेल भावात मिळते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
ही जी आपण साडी बघतोय ही लिननमध्ये आणि त्याला सिल्वर बुट्टा आहे संपूर्ण. ही सध्या देणे घेण्याला गिफ्टिंगसाठी हा आयटम सर्वात जास्त डिमांडिंग चाललेला आहे. ही साडी फक्त आपल्याला 300 रुपयाला बसते.
ओके,
सगळ्या शोरूममध्ये किंवा मार्केटमध्ये याची विक्री आहे 450-400 रुपये, तर हे आपल्याला फक्त बसते 300 रुपयाला. असे वेगळे हो विथ ब्लाऊज पीस आहे.
विथ ब्लाउज पीस ना सर?
सुंदर प्रकारे ऑल ओव्हर बुट्टा राहील. आपण बघतोय ही साडी ब्रोकेट सिल्कमध्ये कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि सुंदर प्रकारे ही 390ची रेंज आहे.
ओके,
मस्त आहे, कॉन्ट्रास्ट पल्लू येईल एकदम सुंदर प्रकारे आणि संपूर्ण ऑल ओव्हर ब्रोकेट राहील.
wow,
ही फक्त 390ची रेंज आहे आणि याच्यात तुम्हाला असे 7, 8, 10 कलर मिळतील, वेगवेगळे डिझाईन्स पण मिळतील तुम्हाला आणि खूप सुंदर प्रकारे देणे येण्यासाठी. याची सगळ्या शोरूममध्ये 550 रुपयाला 600 रुपयाला विकतात. ही आपल्या 390 होलसेल रेट आहे.
okay,
ही बघतोय आपण ही साऊथ इंडियन टिश्यू सिल्क आहे, संपूर्ण विविंगची साडी आहे.
okay,
ही 630 रुपये होलसेल रेट आहे. याची सगळ्या शोरूममध्ये किंवा मार्केटमध्ये या आयटमची विक्री 900 रुपये 850 रुपये. ही फक्त आपल्याला जी बसते आहे ती 630 रुपयाला आहे. आणि याच्यात जर तुम्ही बघितलं तर सगळे नवीन कलर येतील, म्हणजे टिपिकल लाल राणी कलर नाही ना, टोटल कलरिंग नवीन येणार आणि एकदम मस्त प्रकारे बघा. हे पण सध्या खूप डिमांडिंग झाले आहे. ओनली 630 रुपयाची रेंज आहे. साडी आपण बघतोय ही बॉर्डरलेस साडी आहे आणि याच्यात कुठेही बॉर्डर नाही येणार, एकदम सॉफ्ट सिल्क आहे, मस्त प्रकारे.
ओके,
जसा हा गाजरी पिंक बघतोय, अबोली शेड बघतोय, मेहंदी ग्रीन आहे, व्हाईट आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे परत त्याला.
ऑल ओव्हर बुट्टा येईल ब्लाऊज पीसला, एकदम सुंदर प्रकार.
वाव,
ही फक्त जी साडी आपल्याला 900 रुपयाला बसती आहे आणि याची सगळ्या शोरूममध्ये जवळपास 1100-1200 रुपयाला विकतात. आपल्याला होलसेल 900 रुपयाला आहे आणि सुंदर प्रकार आहे बघा.
आता आपण बघत आहोत ही आहे बनारसी साडी.
हो,
तर ज्या माझ्या मैत्रिणींना कमी रेंजमध्ये शालू बसवायचा असेल तर अगदी 1500मध्ये तुम्ही हा पॅटर्न कव्हर करू शकता. आणि याचा फायदा असा आहे की अगदी लाईट वेट आहे, यावर बुट्ट्या पण तुम्ही बघताल अगदी सुंदर आणि नाजूक बुट्ट्या आहे. आणि साडीचं जे सूत आहे ते बनारसी सूत आहे. पॅटर्न एकदम सुरेख आहे आणि बघा तुम्हाला त्याच्यावरची जी जर आहे ती पण अशी बटबटीत नाही, एकदम सुंदर आहेत. कलर पण एकदम भरपूर आहेत आपल्याकडे.
आपल्याला होलसेलमध्ये 1500 मध्ये बसते. याचे सगळ्या शोरूममध्ये 2200-2400 रुपयाला विकतात. कोणी कोणी डबल पण करतात, जवळपास 3000 पण विकतात.
ओके
पण आपली हे होलसेल रेट 1500 रुपयाला बसेल आणि याच्यात तुम्हाला वेगवेगळे कलरचे डिझाईन्स व्हेरिएशन मिळत राहतील तुम्हाला.
ओके
हे बालुचेरी सिल्कमध्ये, म्हणजे हे कलकत्त्याचं ब्रँड आहे आणि संपूर्ण रॉ सिल्क.
ओके
जर ही विदाऊट जरीमधली साडी आहे, म्हणजे याच्यात कुठेही जरी नाही आहे. तुम्ही office use, fancy use, कुठेही वॉशेबल आहे, चांगल्या प्रकारे.
okay
याच्यात तुम्हाला अबोली कलर आहे, मोती विथ ग्रे कलर आहे, मेहंदी कलर आहे, असे वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन अजून मिळतील. आणि एकदम सुंदर आयटम आहे, वॉशेबल आहे, बालुचेरी सिल्क आहे. ही फक्त आपल्याला 1500 रुपयाला बसते, जे होलसेल रेट आहे.
ओके.
याची सगळ्या शोरूममध्ये 2300-2400 रुपयाला विकतात. एकदम सुंदर प्रकार आहे बघा.
आपल्या इथं 1500ला असणार ही साडी आणि ही एकदम लाईट वेट साडी आहे, झटपट नेसता येणारी आहे, सेल्फ मध्ये साडी असणार आहे.
हो, हे बनारस कतान सिल्कमध्ये आणि याला सिल्वर बुट्टा आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्ही एक बघितलं तर थोडं टिश्यू टाईपचा इफेक्ट दिला आहे आणि बुट्ट्यांची स्टाईल पण एकदम युनिक आहे. आणि पल्लूला टेसल्स येतील. ब्लाऊज पीस ब्रोकेटचा आहे, साधा ब्लाऊज नाही आहे.
ओके.
ही जी साडी आहे फक्त आपल्याला 1650 रुपयाला बसती आहे. सुंदर पॅटर्न आहे बघा.
ओ,
याची सगळ्या शोरूममध्ये 2300-2400 रुपये विकतात. 1650 रुपये होलसेल रेट आहे.
खूपच
सुंदर प्रकारे बघा. आणि याच्यात तुम्हाला असे 7-8 कलर वगैरे मिळतील. याच्यात तुम्हाला आता मी 5 कलर दाखवतो तुम्हाला. व्हाईट, बॉटल ग्रीन कलर आहे, हळदीसाठी स्पेशली येलो जे कलर चालतो तो आहे आणि राणी कलर आहे. असे
लाईट वेट साडी आहे बघा. आणि ह्या साड्या जर तुम्ही भारतातून कुठून लांबून बघत असाल आणि तुम्हाला आपल्या शॉपपर्यंत येणं शक्य नसेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकणार आहात.
जे आपण साडी बघतोय हे सेमी सिल्कमध्ये चंद्रकोर पैठणी आहे. सध्या या आयटमला हायेस्ट डिमांड आहे. आम्ही गेल्या 7-8 महिन्यापासून कंटिन्यू विकतोय. याच्यात एक साधी रेंज पण 480 वाले पण आहे, पण ही जी आपण जी सेमी सिल्कची बघतोय ही 1740ची रेंज आहे.
ओके
याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं हे संपूर्ण चंद्रकोरची अशी डिझाईन येईल आणि पैठणी पल्लू पैठणीची काट आहे. सुंदर पॅटर्न आहे बघा. याच्यात तुम्हाला असे 8 ते 9 कलर येतील तुम्हाला. जसं हा तुम्ही बघताय हा लिरिल ग्रीन कलर आहे, वाईन कलर आहे, ग्रीन कलर आहे, मोरपंखी शेड आहे, राणी वगैरे असे. स्पेशली हा ग्रे कलर पण चेक करा, खूप सुंदर प्रकार आहे. ही साडी फक्त आपल्याला 1740 रुपयाला बसते, जे होलसेल रेट आहे सेमी सिल्कमध्ये. याची सगळ्या शोरूममध्ये 2400-2500 रुपयाला विकतात. पॅटर्न आहे हा रॉ सिल्कमध्ये येईल, सुंदर पॅटर्न आहे.
ओके.
बॉर्डर फॅन्सी आहे बघा, कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे आणि बुट्ट्यांची स्टाईल पण एकदम नवीन आहे. प्लस याला जे पल्लू आहे तो पण टिश्यूचा आहे, म्हणजे रेग्युलर असं भरजरी पल्लू नाही आहे, ऑफिसर चॉईस आहे.
वाव,
आणि पल्लूला सगळे टेसल्स येतील. सुंदर पॅटर्न आहे बघा.
सुंदर एकदम साडी आहे.
हो, आणि ऑल ओव्हर बुट्टा राहील आणि याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे, कॉन्ट्रास्ट पल्लू आहे. असे वेगवेगळे कलर्स मिळतील. अजून 2-4 डिझाईन याच्यात मिळतील तुम्हाला. मी आता एक डिझाईन दाखवतोय. ही आपल्याला 1890 रुपयाला ही साडी बसतीये.
ओके.
सुंदर प्रकारे बघा, मस्त पॅटर्न आहे बघा, रॉ सिल्कमध्ये, south Indian brocade silk.
Okay.
जे आपण पहिली जे बघितलं होतं ते जवळपास 630ची होती. ही सॉफ्ट सिल्कमधला पॅटर्न आहे, ब्रोकेट सिल्कमध्ये 1980 रुपये होलसेल रेट आहे.
ओके.
आणि याचं पल्लू असं भरलेलं येईल, पल्लू ब्लाऊज पीस येईल, अशी काट आणि त्याला टिश्यूचं येईल आणि सुंदर पॅटर्न आहे संपूर्ण. हे नवरी मुलीला किंवा वरमाईंना वगैरे हा आयटम सध्या डिमांडिंग चाललेला आहे.
ओके.
1980 रुपये होलसेल रेट आहे. आणि याच्यात तुम्हाला असे वेगवेगळे कलर डिझाईन वेगवेगळे मिळतील. अजून तुम्हाला मोरपंखी कलर आहे, वाईन कलर आहे, पर्पल कलर आहे, असे कलरिंग येतील तुम्हाला. आणि प्रत्येकाची डिझाईन वेगळी येणार. हे हँडलूम आहे आणि चांगल्या प्रकारे बघा.
ओके.
ही जी आपण साडी बघतोय हे साऊथचं आयटम आहे, नल्ली सिल्क आहे.
ओके.
सुंदर प्रकारे सुंदर पॅटर्न आहे, एकदम मस्त आहे बघा. याच्यात सिल्वर आणि जरी असे दोन्ही कॉन्सेप्ट येतील तुम्हाला. ही जी साडी आहे ही आपल्याला फक्त 2490 आणि 2650 याच्यात दोन रेंज येतात. तर सुंदर प्रकारे बघा.
ओके.
जसं आता तुम्ही याच्यातला हा मरून वाईन कलर बघताय, त्याच्यानंतर हा धुपछाव आबोलीमधली फॅन्सी शेड आहे बघा, ही लेरिल ग्रीन शेड आहे. असे प्रत्येकाची डिझाईन वेगळी आहे ना, मोरपंखी शेड आहे आणि असे. तर ही हँडलूमची साडी मस्त प्रकारे बघा. ही फक्त आपल्याला 2490 आणि 2600 पण आहे, याच्यात दोन रेंज येतील.
किती छोटी घडी आहे बघा, सर ओपन करतायत आणि ही एवढी लहान घडीमध्ये ही साडी येते, एकदम छोट्या बॉक्स पॅकिंग मध्ये. रोल करून जी साडी यायची ना त्या पॅटर्न मधली आहे. सुंदर हे बघ.
ही जी आपण साडी बघतोय ही रेखा पॅटर्न म्हणजे गोल्डन टिश्यू ज्या आयटमचं नाव आहे, म्हणजे याची ओरिजिनल रेंज सगळी 15,000, 18,000, 25,000 या रेंजची येतात.
ओके.
सुंदर प्रकारे ही सेमी सिल्कमधली साडी आहे, खूप बेस्ट पॅटर्न आहे बघा. आणि तुम्हाला मी दाखवतो आता हा जे येईल, हा सेल्फ ब्लाऊज पीस आहे आणि याला हा कॉन्ट्रास्ट पल्लू येईल आणि संपूर्ण असं गोल्डन टिश्यूची साडी येईल.
ओके. ओ,
ही फक्त 2640 रुपयाची रेंज आहे.
सुंदर. ओके.
सुंदर पॅटर्न आहे बघा. आणि याच्यात तुम्हाला या टाईपचे सगळे इंग्लिश कलर म्हणजे असे टिपिकल लाल आणि कलर नाही येणार, असे गोल्डनचे वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन मिळतील तुम्हाला.
ओ,
सुंदर प्रकारे ही जी साडी आहे फक्त 2640 रुपयाला बसते आहे. याची सगळ्या शोरूममध्ये जवळपास 4000 रुपये, 4,500 रुपये विकतात.
शालूचा पॅटर्न कव्हर करत आहोत. यामध्ये पण आपल्याकडे 2 ते 3 बुट्टे आहेत. आता आपण बघत आहोत बघा, मध्ये वेल बुट्टा आहे आणि रेग्युलर बुट्टे आहेत. काठ अगदी नाजूक दिलेले आहेत. ज्यांना जसा पॅटर्न हवा तो पॅटर्न आपण आपल्या शॉपमध्ये ठेवत आहे. तर आपल्या शॉपचं नाव आहे मुंदडा उद्योग आणि आपण आहोत सदाशिव पेठेमध्ये. सुंदर व्हरायटी कव्हर करतोय सर.
साडी आहे बनारसी वेल बुट्टीमध्ये, मस्त प्रकारे बघा. हे शालू वजा साडी आहे आणि शालू टाईप पण कोणी वापरतात याला. ही 3300 रुपये होलसेल रेट आहे. सगळ्या शोरूममध्ये जवळपास 5-5,500 रुपयाला विकतात. 3300 रुपये होलसेल रेट आहे. आणि याच्यात तुम्हाला जसं आता हा जे बघतो आपण वाईन कलर बघतोय, सुंदर पॅटर्न आहे बघा. त्याच्यानंतर याच्यात बॉटलिंग कलर, रेड कलर, मोरपंखी कलर असे वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन अजून मिळतील तुम्हाला. आणि अजून एक दोन डिझाईन वेगळे पण मिळतील. ही जी साडी फक्त 3300 रुपये होलसेल रेट आहे.
ओके.
सुंदर पॅटर्न कव्हर करत आहोत. भरपल्लू साडी आहे आणि लाईट कलर आहेत. ज्यांना आईस्क्रीम कलर आवडतात, ज्यांना सोबर कलर आवडतात, त्यांच्यासाठी हा पॅटर्न कव्हर करत आहोत. सर, काय पॅटर्न आहे हा?
ही जी साडी आपण बघतोय हे पट्टू सिल्कमध्ये साऊथचं आयटम आहे. सोबर आणि डिसेंट ऑफिसर चॉईसचे कलर, याच्यात वॉटर कलर, लाईट कलर म्हणतात. एकदम सुंदर पॅटर्न आहे. कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे आणि सॉफ्ट सिल्कची साडी आहे. ही जी साडी आहे फक्त 2300 रुपये होलसेल रेट आहे. आपण बघतोय हा कॉन्ट्रास्ट पल्लू येईल आणि प्लस असं सोबर कलर येतील, जसं हा सी ब्लू कलर आहे. मस्त पॅटर्न आहे बघा आणि एकदम रिच लुक आहे. ही फक्त 2300 रुपये होलसेल आहे पट्टू सिल्कमध्ये. सॉफ्ट आणि सुरेख पॅटर्न आहे बघा.
आता आपण ज्या साड्या कव्हर करत आहोत ह्या हँडलूम प्युअर सिल्कच्या साड्या कव्हर करत आहोत.
ही जी साडी आहे हे original pure silk handloom Kanjeevaram आहे. प्युअर सिल्क कांजीवरमची साडी आपण म्हणतो. कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस, नाजूक बुट्टे आणि एव्हरग्रीन साडी आहे आणि कंटिन्यू चालतं. लग्न साडीचं मेन जसं आपला दागिना असतो तसं हे कांजीवरम, पैठणी असे सगळे प्रकार जातात. तर ह्याच्यात तुम्हाला असे वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन मिळतात. जसं हा लिरिल ग्रीन बघतोय, आंबा कलरला राणी पर्पल कॉम्बिनेशन आहे, मोरपंखी, स्पेशली हा येल्लोला आनंद कॉम्बिनेशन बघा, हा प्युअर लता मंगेशकर कॉम्बिनेशन, व्हाईटला रेड कॉम्बिनेशन, असे वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन याच्यात मिळतील तुम्हाला. 10-12 कलर येतात याच्यात. आता मी तुम्हाला 7-8 कलर दाखवतोय. एकदम सुंदर प्रकारे 5400 रुपये होलसेल रेट आहे. प्युअर सिल्कची ओरिजिनल हँडलूम कांजीवरम आहे.
ओके, खूप युनिक आणि सुंदर साडी कव्हर करतोय. यामध्ये आपण हा जो पॅटर्न आहे हा बघा, पैठणी बॉर्डर, आपली जी चटई पैठणी बॉर्डर आहे तो पॅटर्न आपण कव्हर करत आहोत. सर, काय साडी आहे आणि सूत कुठला असणार आहे?
ही जी आपण साडी बघतोय हे प्युअर सिल्क पेशवाई पैठणी आहे.
ओके,
प्लस याला असं संपूर्ण जरीचा असं कॉन्ट्रास्ट पल्लू येईल आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस पण येणार.
सुंदर, एकदम छान
सुंदर पॅटर्न बघा, प्युअर सिल्क पेशवाई पैठणी आहे.
खूप सुरेख.
जसं एक पेशवाई सिल्क माझ्याकडे आहे, ती 3600 रुपयाची आहे आणि ही प्युअर सिल्क पैठणी जी आहे ती ही 6000ची रेंज आहे. याची सगळ्या शोरूममध्ये जवळपास 7800 8000 रुपयाला विकतात.
ओके,
ही आपल्याकडे होलसेलमध्ये फक्त 6000 रुपयाला बसणार. प्युअर सिल्क हँडलूम पेशवाई पैठणी. जसा हा युनिक कलर जे आपण म्हणतो black colour with red combination, म्हणजे हे आता पुढं संक्रांत आहे त्याच्यासाठी ब्लॅक साड्या लागतात. असे वेगवेगळे प्रकार कलर मिळतील याच्यात तुम्हाला आणि सुंदर प्रकार, फक्त 6000ची रेंज आहे होलसेल रेट.
खूप सुरेख आहे. अगदी ब्राईडला जरी तुम्हाला असे कलर कव्हर करायचे असतील तर ब्राईड सुद्धा एकदम सुंदर दिसणार आहे. आणि आता पहिली संक्रांत असेल तर नक्की तुम्ही हा पॅटर्न घेऊन जा. पण पैठणीची रेंज कव्हर करायला सुरुवात केली आहे. यामध्ये आपल्याकडे भरपूर प्रकार अवेलेबल आहेत. सध्या आपण स्क्रीनवर बघत आहोत ही आहे गंधर्व पैठणी. पल्लूवर बघा किती सुंदर मोरांची डिझाईन आहे. काठ आपले जे पैठणीचे जे काठ असतात, चटई बॉर्डरचे काठ, ती व्हरायटी आपण इथं आता कव्हर करतो. आणि बुट्ट्यामध्ये बघा तुम्हाला इथे मीनाकारी काम केलेले रुद्राक्ष बुट्टे अगदी नाजूक मधले कव्हर करता येणार आहे. सर, काय रेंज असणार आहे आणि काय व्हरायटी आहे?
हे जे प्युअर सिल्क पैठणी आहे याची सगळ्या शोरूम आहे 13,000 14,000 रुपयाला विकतात. ही साडी 9,300 रुपये होलसेल रेट आहे आणि एकदम सुंदर प्रकारे बघा.
ओके.
म्हणजे हा स्पेशल तुम्ही वरमाईचा कलर किंवा आपण जे हिरवी साडी जे नवरी मुलीला लागते तो कलर एकदम चांगला आहे. त्याच्यात हा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट येईल आणि पल्लू पण कॉन्ट्रास्ट आहे, सुंदर पॅटर्न आहे. आणि असे 10-12 कलर मिळतील. जसं आता हे जे तुम्ही बघताय हा रेड विथ आनंद कॉम्बिनेशन आहे, स्पेशल पैठणी कलर आहे, मोरपंखी विथ रेड आहे आणि लाल कलर आहे, ब्लॅक स्पेशली बघा तुम्ही, ग्रीनमध्ये 2-3 कॉम्बिनेशन अजून मिळतील तुम्हाला वेगवेगळे, आंबा कलर आहे, असे कलर भरपूर मिळतील याच्यात तुम्हाला. ही फक्त 9,300 रुपये होलसेल रेट आहे, ओरिजिनल गंधर्व पैठणी प्युअर सिल्कमध्ये.
ओके. आणि अजून मला तुम्हाला सांगायची इच्छा आहे की इथे बघा तुम्हाला मोरांचे पॅटर्न सुद्धा वेगळे आहे. हा उभा मोर आहे, इथे तुम्हाला दोन बुट्टे अवेलेबल आहेत, इथे मोठा फुलाचा बुट्टा आहे आणि या सगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला कलर व्हेरिएशन तर मिळणारच आहे आणि फक्त एकाच रेंजमध्ये तुम्ही ही साडी कव्हर करू शकता. तर सुंदर पॅटर्न गंधर्व पैठणी कव्हर करण्यासाठी लवकरात लवकर मुंदडा उद्योग या शॉपला भेट द्यायची आहे आणि आपल्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरायचं नाही. वा, एकदमच सुरेख. सर, पैठणी साडी आहे का ही?
हो, ही कलांजली पैठणी आहे.
ओके.
पहिली जी आपण जी बोलली ती गंधर्व पैठणी होती, आता आपण हे पैठणीची रेंज कव्हर करतोय.
ओके.
तर सुंदर प्रकार, ही पण हँडलूममध्ये प्युअर सिल्कमधली साडी आहे, सुंदर पॅटर्न आहे बघा. ही आपल्या 10,800 रुपये प्युअर सिल्कमध्ये बसते. याचे सगळ्या शोरूममध्ये 15,000 16,000 रुपये विकतात आणि 10,800 रुपये होलसेल रेट आहे.
ओके.
त्याच्यात जसं तुम्ही आता हा जे बघताय तो पर्पल कलर सर्वात पहिली बघताय, त्या कलरला सर्वात जास्त डिमांड आहे. त्याच्यात हा मरून कलर बघा, आनंदा कलर बघा, खूप सुंदर कलर आहे, वाईन कलर, असे 10-12 कलर येतील. आता मी तुम्हाला 5-6 कलर दाखवत आहे. हा मोरपंखी कलर आहे आणि राणी कलर येतील, असे 7-8 10 कलर येतील. आणि त्याच्यातली अजून एक आमची जी नवीन डिझाईन आलेली आहे याच्यामध्ये हे संपूर्ण लाईनिंग पॅटर्न आहे बघा, तर तो पण एकदम प्रकार चांगला आहे.
ओके. सुंदर.
10,800 रुपये होलसेल रेट आहे आणि एकदम सुंदर पॅटर्न आहे बघा, प्युअर सिल्कमध्ये हँडलूम पैठणी.
सुंदर.
आपण साडी बघतोय ही original handloom pure silk golden टिश्यूची साडी आहे, म्हणजे south Indian brocade, south Indian tissue silk या आयटमचं नाव आहे.
ओके.
खूप चांगला आणि प्युअर सिल्कमधले डिमांड आहे. या आयटमची 15,000 रुपये होलसेल रेट आहे. याची सगळ्या शोरूममध्ये जवळपास 22,000 25,000 रुपये, कोणी कोणी 30,000ला पण विकतात. हे हँडलूममध्ये आपल्याकडे ही फक्त आपल्याला प्युअर सिल्कमध्ये 15,000 रुपयाला बसते. याच्यात तुम्हाला असे वेगवेगळे कलर डिझाईन्स अजून व्हेरिएशन मिळतील तुम्हाला. जसं आता तुम्ही हे पिंक बघताय, ग्रीन बघताय वरमाईच्या हिशोबाने, वाईन कलर आहे, गोल्डन टिश्यूचा मेन कलर म्हणजे गोल्डन कलर विथ राणी कॉम्बिनेशन आहे. असे वेगवेगळे कलर डिझाईन याच्यात मिळते तुम्हाला. आणि 15,000 रुपये होलसेल रेट आहे. याची सगळ्या शोरूम आहे 22,000 23,000 24,000 रुपयाला विकतात. मस्त पॅटर्न आहे बघा.
एकदम सुंदर साडी आहेत, मस्त डिझाईन पण वेगळे आहेत, तुम्हाला प्रत्येक याच्यामध्ये डिझाईन्स वेगळे आहेत, काठ वेगळे मिळणार आहेत बघायला.
व्हिडिओचा टाइम लिमिट असल्यामुळे आपल्याला काही व्हरायटी कमी दाखवावी लागते. तर सर, याची रेंज काय असेल आपल्याकडे आहे ती?
हे जे आपण जे डिझायनर वर्कच्या साड्या बघतोय, जसं ही जी तुम्ही बघताय हे ऑर्गंदा बेसमध्ये, ही पश्मिना सिल्कमध्ये, ही सॉफ्ट सिल्कमध्ये येईल, असे वेगवेगळे रेंज आहेत. ही जसं आपण बघतोय ही 1200 रुपयाची रेंज आहे, ही 1380ची रेंज आहे, ही पण 1200च्या रेंजमध्ये. ही जी सिल्कमध्ये आपण 1700, 1800, 2200, 2400 या रेंज आहे. म्हणजे तुम्हाला 1200 ते लावून जवळपास याच्यात तुम्हाला 5-6 हजारपर्यंतच्या व्हरायटी वर्कमध्ये पण बघायला मिळते. म्हणजे जरूर नाही का फक्त आपल्याकडे फक्त काठपदरच आहे, फॅन्सी साड्या पण मिळते तुम्हाला डिझायनर वेअरमध्ये आणि एकदम सुंदर आणि होलसेल रेटमध्ये तुम्हाला सगळ्या साड्या मिळतील तुम्हाला.
आणि या प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडे भरपूर कलर अवेलेबल आहेत, तर तुम्हाला हवे तेवढे कलर आणि हवे तेवढी व्हरायटी इथं कव्हर करता येणार आहे. तर आज आपण जो व्हिडिओ कव्हर करत आहोत हे कुमठेकर रोडवरील सदाशिव पेठमध्ये असलेलं होलसेल शॉप आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करण्यासाठी एकच करायचं आहे, जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.